तयार करून त्या बटूच्या कमरेला बांधतात. तू विद्याभ्यास कर ज्ञानेंद्रियांनी, कमरेच्या खालचा विचार करू नको. लक्षात घ्या, भगवंत विटेवर उभा आहे, तो कमरेवर हात ठेवून उभा आहे. लक्षात घ्या, ज्याला संन्यास घ्यायचा त्याला आईच्या पोटातून आलो तसं गुरूंजवळ जावं लागतं. पंचगुरु कुंभमेळ्यात येतात आणि मग यांना आंघोळ घातली जाते, सगळ्या अंगावरचे केस काढतात, सगळ्या अंगावरचे, आणि मग गार पाण्याने आंघोळ करून आणि भस्म लावून जेव्हा पंचगुरु समोर असं उभं राहतात, याला विचारा तेव्हा पहिलं काय देत असेल गुरु, तर कमरेला करवट असतो तशी ती हे बांधतात, काय मेखलासारखं कपडा, आणि मग दुसरी लंगोटी, आधी कंबर, त्याच्या खाली आता जाऊ नको तू. लक्षात घ्या, मी का सांगतो, कमरेच्या खालची शिवी, अभद्र शिवी दिली, बहिणाबाई संतापली आणि भाकरी करता करता पेटवलेल्या चुलीतला निखारा लाकडासहित घेतला त्याच्या मागे किती पळेल लेकरू पकडला, त्याने तोंड दाबून घेतलं. त्याला वाटलं आता तोंडाने शिवी दिली आपल्याला चपका देईल. बहिणाबाईंनी त्याच्या शर्टवर केला आणि बेंबीला चपका दिला. सगळे लोक म्हणे, हो कवळं कवळं बेंबीला काय चपका, म्हणजे जाऊ दे तिथंच द्यायचा का, ओठाला काय द्यायचा, जे पोटी ते ओठी, जे पोटात आहे ते ओठात येतं. आणि म्हणून ओठात जे येतात समजा पोटात तेच आहे आणि पोटात तेच आहे, याचा अर्थ आईच्या पोटात तू तेच शिकलाय. आईच्या पोटातही ज्यानं परमार्थ शिकलाय, ज्ञान धर्म भक्ती शिकली, त्यांचं नाव आहे सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज. तेच आपल्या आईचा, आपल्या मातृभूमीचा, आपल्या कुळाचा, आपल्या धर्माचा उद्धार करतात. माय माणसा चढली कळसा.
चढली कळसा चढे गाव उधळी, माय म्हाळसा चढली कळसा चढे गाव उधळी. भस्म कुंकमाची काळी मंगलमयी, स्वामी जनार्दन स्वामी कसे प्रभू जवळी. त्याग करी संसार लुटो टाकेल धर्ममुळी, त्याग करी संसार लुटो टाकेल धर्ममुळी. माय म्हाळसा चढली कळसा चढे गाव उधळी.
आणि म्हणून त्या दिव्य भूमीचं, भूमिकेचं, कुळाचं, माता पित्यांचं स्मरण या माध्यमातून होत आहे. सगळ्या बाबांच्या कुळाचा वृत्तांत माहिती आहे. बाबा तुमच्या मुखातून अनेक वेळा ऐकलाय, आम्ही प्रयत्न केलाय. आता असं वाटायला लागलंय माधवगिरी महाराज, सगळ्या मंडळींना ऐकून ऐकून खूप झाला. आता याचं आणि याचं अंतर डोळ्याचं कानाचं किती आहे? 4 बोट. आता ऐकावा तुम्ही, आमचं काहीच म्हणणं नाही बाबा. 111 वर्ष झालं गुरु माऊलीला 100 सोडून द्या, राहिले 11 वर्ष. अजून असा कितीतरी मोठा वर्ग इथं आहे ज्यांनी बाबाजींचं फक्त ऐकलं, पाहिलंच नाही. तुम्ही पुढाकार घ्या बाबा. वंदनीय माधुगिरी महाराज, माझी प्रार्थना आहे, हे सगळे साधू संत, सगळे विश्वस्त विचार करा आणि बाबाजींच्या किमान 11 महत्वाच्या स्थानावर या मंडळीला घेऊन जा. ऐकलंय खूप, पाहिलं कुणीच नाही. राज राज जगदंबा जगज्जननी परांबा म्हाळसा देवी भद्रा मारुती जवळ जे महेश म्हाळसा मंदिर आहे, जिच्या कृपेनं म्हाळसाईचा जन्म झाला, ते देवी आम्हाला दाखवा बाबा, आम्हाला दाखवा तो मोहित्यांचा वाडा म्हाळसाईच्या माहेरचा, ज्या मोहिते वाड्याच्या 3 पिढ्या आधी जाहीर केलं होतं मूर्त मार्तंड ऋषींनी की हिच्या या कुळात अशी मुलगी जन्माला येईल जी देव अवताराला जन्म घालेल. ती मूर्त मार्तंडाची समाधी तुम्हाला माहित नाही. माधुगिरी महाराज, आम्हाला न्या तिथं डोकं टेकायला एकदा दाखवा तो मोहित्यांचा वाडा, ती शिवना नदी दाखवा, या खोलीत जन्म झाला ती अजून आहे, आम्हाला बघू द्या. आमच्या गुरुमाऊलींनी जगात पहिले डोळे उघडले ती खोली आम्हाला नतमस्तक होऊ द्या, आम्हाला तिथं बसून भजन करू द्या. आजही तिथे गेल्यावरती स्पंदन आमच्या अंगात येतात. म्हाळसा देवीचे बाळ
भोलेनाथाचे वरदान,
मुखाने बोला,
बोला सद्गुरु जनार्दन. देवीचे बाळ भोलेनाथाचे वरदान, मुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन.
ओ एक मुखाने बोला स्वामी,
सद्गुरु जनार्दन, एकमुखाने बोला स्वामी सद्गुरु जनार्दन.
ओ एक मुखाने बोला.
बोला सद्गुरु जनार्दन. एकमुखाने बोला स्वामी सद्गुरु जनार्दन.
टाळी टाळी म्हाळसा देवी.
भोलेनाथाचे वरदान, एकमुखाने बोला बोला सद्गुरु जनार्दन.
ती खोली दाखवा, शिवना नदी बघू द्या. ज्या शिवना नदीच्या काठावरच्या वाळवंटात जन्मबाबा मुंग्याला साखर घालत होते तो मारुती दाखवा. वाळूचं शिवलिंग करून खेळणाऱ्या नरबाबा ती जागा दाखवा. बाबा आम्हाला दाखवा दहेगावचा तो वाडा उगलेंचा, आईसाठी मंदिर बांधलं विठोबा रखुमाईचा आणि हात न लावता घंटा वाजवली. आम्हाला दाखवा माधुगिरी महाराज, आम्ही तयार आहे, आमचा खर्च आम्ही करतो, आम्हाला दाखवा. आई वडिलांच्या आणि सुखाला पारख करून बाजीराव पाटलांनी हुसकून दिल्यावर करंजगावला बाबाजी कोणत्या मळ्यात राहिले, कुठं कष्ट केले तिथं आम्हाला जाऊ द्या. ती माती आम्हाला आमच्या डोक्यावर घेऊ द्या बाबा. त्याच मळ्याला लागून बोर नदीत पहाटे बर्फाचं पाणी झालं, तिथं बाबांच्या पायाला इजा झाली, त्या नदीतलं पाणी आम्हाला आमच्या डोक्यावर घेऊ द्या बाबा. आम्हाला दाखवा. गंगू माळीकडे बाबाजीला कुठे लपवलं होतं? डोळे फोडायचा कपटी कारस्थानातून वाचवला होता. गोळवाडीला त्या खड्ड्यात जमा बसवलं होतं 7 दिवस बैलगाडीला आडवी घालून बाबाजीला. ज्या गंगूबाई गणपत वाघ चौरेंनी त्या वस्तीवर आम्हाला ना तिथं कुठे बांधली ते आम्हाला दाखवा, आम्हाला तिथं बसू द्या. बाबाजींनी त्या खड्ड्यात बेलाचं झाड लावलं, खूप मोठं झालंय आणि त्या झाडाला ग्रॅनाईटचा पार बांधून देण्याची जबाबदारी शिवगिरी महाराजांनी घेतलेली आहे. आपल्याला कुठे पण महाराजांना आहे. आम्हाला दाखवा बाबाजी अंदरसूलला आल्यावर कुठे थांबले, कसा त्रास झाला, कुठल्या गुफा केल्या, कुठे तपश्चर्या केली, कुठे साक्षात्कार झाला. कोबरा सर्पावर अंधारात दिसला नाही म्हणून उभं राहून लग्न करताना कोबरा सर्पाचा थैथयाट झाला, पण बाबाजीला धक्का लागला नाही. तो विहीर आम्हाला दाखवा, आम्हाला दाखवा नागेश्वर मंदिराचा साक्षात्कार कुठं झाला, कोणत्या कोळगंगेच्या नदी स्नान करून बाबाजी संन्यास घेतला, ते कुंड आम्हाला दाखवा बाबा, आम्ही खर्च करायला तयार आहे, तुम्ही फक्त पुढे व्हा, आम्हाला दाखवा. बाबाजींना नागेश्वर मध्ये का विरोध झाला, बाबाजी टेकेश्वरला का गेले, टोकेश्वरचं मंदिर कसं बांधलं, दुष्काळ 3 वर्षाचा आणि मंदिराचा कळ बसवताना पाऊस आला तर कोळगंगा दुथडी भरून वाहू लागली, तो घाट आम्हाला दाखवा, तो चमत्कार आम्हाला दाखवा. बाबाजींना साक्षात्कार झाला मंदिर बांधायचा, मग मंदिर बांधले, आधी नाही. आईच्या पोटातून उठले चालले गावगाव धर्मशाळा नाही. ते पिनाकेश्वर दाखवा, दाखवा आम्हाला बाबा. लोकांना त्रासाने विरोध केला होता, आम्ही वर नेत नाही, पायथ्याशी गाडी ठेवली, बाबा चेष्टा केली, बिड्या काड्या पीत बसले आणि 5 मिनिटाच्या जणू बाबा कुठे पूस टाक, इतक्या अंतरावर बाबाजी पोहोचले, ते टाका आम्हाला दाखवा. भगवान पिनाकेश्वराचं मंदिर कसं होतं पूर्वीचं, 12 घंटी जागा दाखवा आणि तिथल्या कार्यक्रमात सांगा. डोंगरावर कधी वाळू मिळत नाही, बाबांनी डोळे लांबून सांगितलं लाल्या ओढात जा, तिथं वाळू मिळेल, तो लाल्या ओढा आम्हाला दाखवा, कशा मूर्ती बनवलेला तो घाट दाखवा, बाबा आम्हाला दाखवा ना. पार्वती शृंगार केला म्हणून तिथं बाबांनी आश्रम बांधला, तो वेळूचा शृंगार मला दाखवा. बाबांनी आम्हाला सिद्धेश्वर मंदिर दाखवा, आम्हाला औरंगाबादचं बेगमपुराचं जगेश्वर मंदिर दाखवा, कबीराच्या गुरुस्थानी असलेला निपट.